मिरजेतील टाकळी रोडवर मोटरसायकल आणि चार चाकी पिकअपच्या अपघातात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू एक जण जखमी मिरजेतील ताकळी रोडवर असणाऱ्या ब्रिजजवळ कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या चार चाकी पिकअप वाहन आणि मोटरसायकलच्या भीषण अपघातात मिरजेच्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे इर्शाद रियाज मगदूम वर्ष चौतीस राहणार मुजावर गल्ली लाखडी वकार शेजारी मिरज असे मयत तरुणाचे नाव आहे तर ऐराब शोकत देसाई वय वर्ष बत्तीस राहणार मुजावर गल्ली मिरज हा तरुण गंभीर जखमी झाला आहे इर्शाद मगदूम या तरुणाच्या अपघाती मृत्यूने मात्र मिरज शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे मयत इर्शाद मगदूम हा आचारीचे काम करत होता रविवारी सकाळी तो ऑर्डरीच्या स्वयंपाकाचे काम आटोपून मिरजेकडे येत असताना काळाने त्याच्यावर घाला घातला या घटनेची माहिती समजताच मित्रमंडळी घटनास्थळी दाखल झाले गंभीर जखमी असणाऱ्या ऐराब देसाई याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले तर मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरळ शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला हा मन होता त्याच्या जाण्याने त्याच्या मित्रमंडळींना मोठा धक्का बसला आहे तर शासकीय रुग्णालयात नातेवाईक तसेच मित्रमंडळींनी मोठी गर्दी केली होती मृत ईर्षादच्या अशा अकस्मित निधनाने मात्र मिरळ शहरातील मुजावर गल्ली येथे शोककळा पसरली आहे तर सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे